बातमी आहे महाराष्ट्र Congress च्या प्रदेशाध्यक्षांनी केलेल्या वक्तव्याच्या संदर्भातली. महाराष्ट्र Congress चे नवे नवे प्रदेशाध्यक्ष आपल्या अनेक वक्तव्यांमुळे चर्चेत येत असतात. ताज्या घडामोडीमध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची तुलना घाशीराम कोतवाल या नाटकातल्या एका पात्राशी केली आहे. घाशीराम कोतवाल हा पेशव्यांच्या काळातला कोतवाल होता. पुण्यात राज्यकारभार चालवत असताना पेशव्यांच्या काळात घाशीराम कोतवालाला कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी होती. त्याचा संदर्भ घेत हर्षवर्धन सकपाळ या महाराष्ट्र Congress च्या अध्यक्षांनी Devendra Fadnavis यांना घाशीराम कोतवाल म्हटलं आहे.
निश्चित स्वरूपात सरकारचं अपयश आहे आणि घाशीराम कोतवाल याच्या हातात गृहविभागाचा कारभार आहे, हे याचं घोतक आहे. छत्रपतींनी पेशव्यांना गादीवर बसवलं आणि पेशव्यांनी पुरती स्वराज्याची रयतेच्या राज्यकारभाराची वाट लावली. आज तसंच कुठेतरी पुन्हा होत आहे का, हा देखील प्रश्न या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्राच्या समोर आज उभा ठाकला आहे.
Devendra Fadnavis यांच्याविषयी जातीवाचक उल्लेख करत अत्यंत सूचक असं वक्तव्य हर्षवर्धन सकपाळ यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची तुलना घाशीराम कोतवालाशी करण्यात आली आहे. पेशवाईच्या काळातला हा कोतवाल म्हणजेच पोलीस अधिकारी, त्याच्यावर पुण्याच्या परिसरातली आणि खास करून पुणे शहरातली कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी होती. सध्या होत असलेल्या महिला अत्याचाराच्या घटनांचे खुलासे असा संदर्भ वापरून हर्षवर्धन सकपाळ यांनी Devendra Fadnavis यांची तुलना थेट घाशीराम कोतवालाशी केली आहे.
निश्चित स्वरूपात सरकारचं अपयश आहे आणि घाशीराम कोतवाल याच्या हातात गृहविभागाचा कारभार आहे, हे याचं घोतक आहे. छत्रपतींनी पेशव्यांना गादीवर बसवलं आणि पेशव्यांनी पुरती स्वराज्याची रयतेच्या राज्यकारभाराची वाट लावली. आज तसंच कुठेतरी पुन्हा होत आहे का, हा देखील प्रश्न या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्राच्या समोर आज उभा ठाकला आहे.